राम, एक विचारू का?
हां.
तू रोज जय श्री स्वामी समर्थ म्हणत असतोस, एवढा विश्वास कसा रे तुझा? आणि काय मिळतं तुला स्वामींमध्ये? <laughs> मिळतं म्हणजे शांतता मिळते रे, ताकद मिळते.
हं.
पण सांगतो तुला एक गोष्ट. हो, सांग ना, मला खरंच जाणून घ्यायचंय.
काय आहे ते?
काही दिवसापूर्वी माझ्यावर खूप मोठं संकट आलं होतं.
हं. अरे बापरे!
घरात आई आजारी, पैशाची तंगी, कामात समस्या, मन अगदी खचून गेलं होतं.
मग? अच्छा. हां, हां.
त्या रात्री देवाऱ्यासमोर बसून मी स्वामींचा फोटो बघत होत बसलो.
ओके, बापरे! बर. हो.
मनातून शब्द निघाले, स्वामी, आता तुम्हीच मार्ग दाखवा.
ओके.
मग मग जणू काही मनात संपूर्ण शांतता उतरली. कुणीतरी आतून सांगत होतं, घाबरू नकोस, मी आहे. तेवढी खात्री बसली की दुसऱ्या दिवशी उठताना भीतीचं नावच नव्हतं. माझं मनच बदललं.
ओके.
त्यानंतर गोष्टी आपोआप सुरळीत व्हायला लागल्या. म्हणजे तू म्हणतोस की स्वामी प्रत्यक्ष मदत करतात? हो, पण मदत अशी मनाला मिळते. हो, पण मदत आधी मनाला मिळते. ते धीर देतात. जेव्हा मन मजबूत होतं ना श्याम, तेव्हा अडचण कितीही मोठी असली तरी आपण कोसळत नाही. खरंच? कधी कधी मी स्वतःच घाबरतो. छोट्याशा गोष्टींनाही मन अधीर होतं. म्हणूनच तर सांगतो, जिथे स्वामी तिथे भीती नाही. स्वामी म्हणजे चमत्कार नव्हे, तर धीर, आधार आणि विश्वास.
बरोबर आहे तुझं.
त्यांचं नाव घेतलं की मनाच्या कोपऱ्यातील अंधाऱ्या जगातही प्रकाश दाटून जातो.
<laughs> वा वा वा.
<laughs> राम, आज मला कळलं की तू स्वामींना एवढं का मानतोस. तुझ्या आवाजातच शांतता आहे. तुझ्या आवाजातच शांतता आहे. श्याम, स्वामींचं नाव घेऊन पहा, स्वतःशी बोला, मनातली धडधड थांबते आणि आत्मविश्वास वाढतो.
ओके.
स्वामींचं एकच वाक्य पुरतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हं, हं, हं.
राम, उद्यापासून मीही स्वामींचं नाव घेईल. जरा मन स्थिर राहिलं तरी बरं होईल. बस, एवढं पुरेसं आहे रे. स्वामी भक्ताला नेहमी जवळ घेतात. चल म्हणूया एकदा, जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ही story तुम्हाला कशी वाटली आणि कमेंट करून सांगा आणि एकदा सगळ्यांनी म्हणा, जय जय श्री स्वामी समर्थ.